आता ते जे इंग्लिशचं जे स्ट्रक्चर आहे ते बघा, कर्ते एकूण आहेत I 8, I, we, you, अनेक वचन सुद्धा यू हे आपण मागच्या लेक्चरला शिकलेलो आहोत. You, you, he, she, it. म्हणजे बघा, तुम्हाला मी एखाद्याला वाटेल असं, तुम्हाला असं वाटलं असेल, आता मागच्या लेक्चरला वाटलं असेल की काय सर आम्हाला हे प्रथम पुरुष एकवचनी, प्रथम पुरुष अनेक वचनी शिकवत, अजिबात नाही. तुम्हाला मी STEP BY STEP शिकवतोय, अगदी STEP BY STEP. मी आत्ता तर मी ठरवलं की तुम्हाला काहीतरी can, could, must, would, have वगैरे अशा कुठल्या तरी रचना ते आपण शिकणारच आहोत, गडबड करायची नाही. STEP BY STEP पद्धतशीरपणे शिकायचं आणि त्याच्यानेच आपल्याला चांगल्या पद्धतीने इंग्रजी येणार आहे. बघा, जसं मी करतो, आम्ही करतो, तू करतो, तुम्ही करता, फॉलो करणाऱ्या प्रत्येक स्टुडंटचं जे मी मराठीचं जे स्ट्रक्चर आहे, इंग्लिशचं स्ट्रक्चर तोंडपाठ असायला पाहिजे. सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ, स्ट्रक्चर काय, मी करतो, आम्ही करतो, तू करतो, तुम्ही करता, तो करते, ती करते, ते करते, ते त्या ती करतात. तोंडपाठ, कन्फ्युजन अजिबात नाही. तर आता त्याच ते जे स्ट्रक्चर आहे ते आपल्याला इंग्लिशमध्ये घेऊन जात आहे. आयला म्हणतात, मीला म्हणतात आय, आम्हीला वी, तुला यू, तुम्हीला यूच इंग्लिशमध्ये, तोला ही, शीला तीला शी, इटला ते, आणि ते त्या ती सर्वांचं एकत्र दे. ओके, तर जसं की मी समोर करतो ठेवल्यानंतर साधा वर्तमान काळ मराठीमध्ये होतो, तसं तो इंग्लिशमध्ये कशाने होतो बघा. तर इंग्लिशमध्ये त्या काळाचं जे स्ट्रक्चर आहे इतकं भारी आहे, एकदम सिम्पल आहे. ते काय, आय समोर तुम्हाला फक्त डू ठेवायचं आहे, मी करतो, I do. We समोर we do, you समोर you do, you समोर परत डू, ही समोर does, DOES does, she समोर does, DOES does, it समोर डज, DOES does, आणि दे समोर डू. एकदम आराम के साथ तुम्हाला सगळं समजणार आहे. बघा, जसं मराठीचं स्ट्रक्चर होतं साध्या वर्तमान काळाचं, मी करतो, आम्ही करतो, तू करतो, तुम्ही करता, तो करते, ती करते, ते करते, ते त्या ती करतात, अगदी तसं इंग्लिशचं structure, I do, we do, you do, you do, he does, she does, it does, they do. म्हणजे काय, म्हणजे इंग्रजी भाषेमध्ये जेव्हा तुम्ही कुठलाही कर्ता घेता आणि कर्त्यानंतर क्रियापदाचं मूळ रूप घेता, बघा आता क्रियापदाचं मूळ रूप आलं, ह्याचा अर्थ मग क्रियापदाची अजून काही रूप असतात का? होय, नक्कीच असतात. क्रियापदाचं मूळ रूप, क्रियापदाचं दुसरं रूप, क्रियापदाचं तिसरं रूप आणि क्रियापदाचं ING रूप. क्रियापदाचे चार रूप असतात, बरोबर. तर क्रियापद कर्त्यासमोर क्रियापदाचं मूळ रूप जेव्हा तुम्ही घ्याल त्यावेळेला जे वाक्य तयार होईल ते साध्या वर्तमान काळाचं वाक्य असेल. मग बघा इकडे आय हा जो कर्ता आहे, या आय ह्या कर्त्यासमोर तुम्ही जेव्हा डू लिहिता, तेव्हा साधा वर्तमान काळ तयार होतो. वी समोर जेव्हा तुम्ही डू लिहिता, आता तुम्ही आय हा जो कर्ता आहे ह्याच्यासमोर क्रियापदाचं जे मूळ रूप लिहिता, मी परत एकदा तुम्हाला सांगतो, ते क्रियापद जर तुम्हाला माहित नसेल तर तुम्हाला इंग्रजी भाषा येऊ शकत नाही. क्रियापदाचं मूळ रूप, क्रियापदाचं दुसरं रूप आणि क्रियापदाचं तिसरं रूप तुम्हाला माहित असायलाच पाहिजे. आपण ह्याच लेक्चरमध्ये तुम्हाला तुम्ही स्वतः आपलं हे जे साधा वर्तमान सिम्पल प्रेझेंट टेन्स जे आहे त्याचे ह्या मला वाटतं लेक्चर नंबर 5 ते एका पार्टमध्ये होणार नाही, त्याचे बरेचसे पार्ट होतील. पण ह्या लेक्चरच्या एंडला जेव्हा सिम्पल प्रेझेंट टेन्स जेव्हा संपत असेल तुम्हाला 100% इंग्रजीमधून स्वतःचे वाक्य स्वतःला बनवायला यायला लागलेली असतील. असो, तर कर्त्यासमोर क्रियापदाचं मूळ रूप लिहिल्यानंतर साधा वर्तमान काळ तयार होतो. म्हणजे बघा कसं, मी खेळतो. बघा, मी खेळतो म्हणजे मी खेळण्याची क्रिया करतो, मी खेळण्याची क्रिया करतो म्हणजे मी करतो, मी करतो म्हणजे साधा वर्तमान काळ. साधा वर्तमान काळ म्हणजे simple present tense. Simple present tense English मधलं स्ट्रक्चर काय? I do. आता टू do म्हणजे करणे, ह्या क्रियापदाचं दुसरं रूप आहे डीड आणि ह्याचं तिसरं रूप आहे done. To do, did, done. Okay, तर मी खेळतो म्हणजे मी खेळण्याची क्रिया करतो, मी करतो, मी करतो म्हणजे साधा वर्तमान काळ. साधा वर्तमान म्हणजे simple present tense. Simple present टेन्सचं structure आहे I do, we do, you do, you do, he does, she does, it does, they do. म्हणजे आय ह्या कर्त्यासमोर क्रियापदाचं मूळ रूप येणार. आता खेळण्यासाठी कुठलं क्रियापद आहे? टू प्ले म्हणजे खेळणे, PLAY play, I play. संपलं, वाक्य तयार. मी खेळतो, खेळतोच्या मध्ये जर तुम्ही क्रिकेट लिहाल, मी क्रिकेट खेळतो, तर I play cricket, CRICKET. I do, we do, you do, you do, he does, she does, it does, they do. आपण एक नाही तर भरपूर वाक्य तयार करणार आहोत. साध्या वर्तमान काळाच्या वाक्यांचा आपण टोक गाठणार आहोत. त्या साध्या वर्तमान काळात सहजासहजी सोडायचं नाहीये. सर्वप्रथम आपण इथे हे जे 3 वेळा हा जो शब्द आलेला आहे डज, डज, डज म्हणजे काय हे व्यवस्थित समजून घेणार आहोत. साध्या वर्तमान काळामध्ये इंग्रजीतील म्हणजे जे काही वाक्य लिहिलं जातं क्रियादर्शक वाक्य, त्यामध्ये क्रियापदाचं मूळ रूप वापरलं जातं. लक्षात ठेवा, टू do म्हणजे करणे हे क्रियापदाचं मूळ रूप आहे. म्हणजे हा डू म्हणजे दुसरं तिसरं काही नसून हा प्रतिनिधी आहे त्या सगळ्या क्रियापदांचा. की बघा, खेळणे म्हणजे काहीतरी करणेच ना, म्हणजे प्ले ह्या शब्दामध्ये कुठे ना कुठेतरी डू हा शब्द आहेच, म्हणा अगर नका म्हणू, हा हे प्रतिनिधित्व करतोय. प्ले म्हणजे क्रियापदाचं मूळ रूप, म्हणजे कर्त्यासमोर क्रियापदाचं मूळ रूप लिहिल्यानंतर साधा वर्तमान काळ तयार होतो. अशा पद्धतीचा एक प्रकारचा जो फॉर्म्युला तो पाठ करण्यापेक्षा सरळ स्ट्रक्चरच पाठ करून टाकला आपण. I do, we do, you do, you do, he does, she does, it does, they do. याचा अर्थ आय समोर डू म्हणजे क्रियापदाचं मूळ रूप लिहिलं की साधा वर्तमान काळ तयार होतो. खेळ खलास, विषय संपला. काही कुठलं अधिक करा, अमकं करा, तमकं करा, काहीही गरज नाही.
फक्त पुढे जाण्यापूर्वी आपण हे ही, शी, it, does एवढं मनोरंजक आहे आज तुमचं कित्येक लोकांचं, तुम्ही शाळेत गेल्यापासून किंवा तुम्हाला जेव्हापासून तुम्ही इंग्लिश ऐकताय तर तुम्ही डज हा शब्द ऐकलेला आहे आणि त्या डज ह्या शब्दाबद्दल एवढं खतरनाक कन्फ्युजन असतं मराठी माध्यमाच्या मुलांच्या मनामध्ये, ते आत्ता ह्या क्षणाला तुमचं पूर्ण गायब होणार आहे. बघा किती मनोरंजक आहे. 2 ते 3 नियम आपण लिहून घेणार आहोत. ते तिन्ही नियम लिहून घेताना अजिबात कंटाळा करायचा नाही. ओके, तर नियम क्रमांक 1 तो असा आहे. 1 तो असा आहे की सिंपल प्रेझेंट टेन्स व्यवस्थित लिहून घ्यायचं, तोंडपाठ असायला पाहिजे तुमचं. सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये ही, शी आणि इट ह्या तृतीय पुरुषी व्यवस्थित लिहून घ्या, एकवचनी कर्त्यांसमोर येणाऱ्या क्रियापदाचा शेवट जर S, SH, CH, O, X किंवा Z ने होत असेल तर त्या क्रियापदास ES प्रत्यय लागतो. ES प्रत्यय लागतो. व्यवस्थित लिहून घ्या आणि बे एके बे सारखं तोंडपाठ करून टाका. लाईफ टाईम मध्ये काही झंझटच नाही पाहिजे आपल्याला. बघा नियम क्रमांक 1, तीनच नियम आहेत, छोटे छोटे नियम आहेत, तोंडपाठ करून टाका. नियम क्रमांक 1, सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये ही, शी आणि इट ह्या तृतीय पुरुषी एकवचनी कर्त्यांसमोर येणाऱ्या क्रियापदाचा शेवट जर S, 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 C H, O, X किंवा झेड ने होत असेल तर त्या क्रियापदास ES प्रत्यय लागतो.
सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये ही, शी आणि it, ही, शी आणि इट ह्या तृतीय पुरुषी एकवचनी. आता बघा, मी तुम्हाला मुद्दाम म्हणजे ते जे काही शिकवलेलं आहे, मी सुरुवातीलाच तुम्हाला बोललेलो, मी तुम्हाला बिनाकामाचं काही शिकवणार नाही. बघा, ह्या नियमाचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला तृतीय पुरुषी एकवचनी काय हे कळायला नको. मी तुम्हाला बिनाकामाचं शिकवलं नाही ते मी, आम्ही, तू, तुम्ही म्हणजे काय, प्रथम पुरुषी एकवचनी, प्रथम पुरुषी अनेक वचनी. जे नवीन असतील त्यांनी जाऊन ते बघा, सगळं काही क्लिअर होऊन जाईल विषय. तर तृतीय पुरुषी एकवचनी म्हणजे थोडक्यात मी नाही, आम्ही नाही, तू नाही, तुम्ही नाही, तिसऱ्याबद्दल बोलायचं चाललंय, जो इथे उपस्थित नाहीये, उपस्थित राहील तरी दूर, तिसऱ्याबद्दल बोलायचं चाललेलं आहे. तर सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये ही बघा, सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये ही, शी आणि it, ही, शी आणि इट ह्या हे कुठले कर्ते आहेत? तर तृतीय पुरुषी एकवचनी कर्ते आहेत हे तिघी तिन्ही. ही, शी आणि इट ह्या तृतीय पुरुषी एकवचनी कर्त्यांसमोर येणाऱ्या क्रियापदाचा शेवट, ह्यांच्यासमोर जे क्रियापद येतं त्या क्रियापदाचा शेवट जर S, SH, CH, O, X किंवा झेड ने होत असेल तर क्रियापदास ES प्रत्यय लागतो. बघा, S, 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 SH, CH, O, X किंवा झेड ने होत असेल तर क्रियापदास ES प्रत्यय लागतो. बघा, डू ह्या क्रियापदाचा शेवट कशाने झालेला आहे? ओ ने झालेला आहे. बघा, नियमानुसार हे सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये ही, शी आणि इट समोर आलं, त्या क्रियापदात डू या क्रियापदाचं जे स्पेलिंग आहे त्या क्रियापदाच्या स्पेलिंगचा शेवट बघा कशाने झालेला आहे? ओ ने झालेला आहे. जर तो ओ ने झाला तर नियमानुसार त्याला ES प्रत्यय लागेल. याचा अर्थ डज हा मूळ शब्द नसून मूळ शब्द डू आहे, परंतु त्याला ES प्रत्यय लागून तो डज झाला. कन्फ्युजन क्लिअर झालं तुमचं? Are you getting it? Does हा शब्द मूळ शब्द नसून तो शब्द डू आहे, परंतु नियमानुसार जर सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये ही, शी आणि इट या तृतीय पुरुषी एकवचनी कर्त्यांसमोर येणाऱ्या क्रियापदाचा शेवट जर S, SH, CH, O बघा ओ ने झालेला आहे म्हणून त्याला ES लागला. अदरवाईज डज हा मूळ शब्द नाही, मूळ शब्द डू आहे. परंतु सिंपल प्रेझेंट टेन्सच्या इंग्रजीच्या नियमानुसार जर तो कर्ता तृतीय पुरुषी एक वचनी असेल, मी तुम्हाला का शिकवलं, मी परत परत बोलतोय, मी तुम्हाला खूप STEP BY STEP शिकवण्याचा प्रयत्न करतोय प्रामाणिकपणे. ते याच्यासाठी शिकवलं की तुम्हाला पुढे जाऊन हा भाग येणारच आहे. जेव्हा तृतीय पुरुषी एक वचनी कर्ता म्हणजे काय तुमच्या मनात प्रश्न निर्माण होईल, संभ्रम बाळगण्याचं कारण येत नाही. सिस्टमॅटिकली प्रत्येक लेक्चर सिस्टमॅटिकली समजून घ्या, तुम्हाला इंग्लिश 100% येणार. तर तुमच्या डोक्यातला भाग हा पूर्णपणे आता कन्फ्युजन निघून गेलेला आहे की डज म्हणजे काय. डज म्हणजे दुसरं तिसरं काय नसून हा डू शब्द आहे, परंतु त्याला ES प्रत्यय लागून तो डज झाला का? तर ते साध्या वर्तमान काळामध्ये ही, शी आणि इट समोर तुम्ही म्हणजे कधीही साध्या वर्तमान काळाचा विचार करत असताना ही, शी, इट समोर डू हे क्रियापद येऊ शकत नाही, ते डजच असेल. अजून खोलामध्ये याचा असा अर्थ होतो की समजा मी टॉस करतो असं जर आहे, टॉस करतो असं समजा आहे, ठीक आहे, हे व्यवस्थित समजून घ्या. टॉस करण्यासाठी क्रियापद बघा, मी करतो, साधा वर्तमान काळ, simple present tense, I do. I do म्हणजे टॉस करण्यासाठी कुठलं क्रियापद आहे? Toss, ITOSS, toss करण्यासमोर क्रियापदाचा म्हणून मी टॉस करतो. बघा, ह्या क्रियापदाचा शेवट झालेला आहे एस ने.
म्हणजे असं होणार, I toss, we toss, you toss, you toss. He समोर जेव्हा ते टॉस क्रियापद येईल, बघा सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये he she it, he she आणि इट या तृतीय पुरुषी एकवचनी कर्त्यासमोर येणाऱ्या क्रियापदाचा शेवट, याच्या समोर जर ही समोर जर हे क्रियापद आलं टॉस, तर ते काय होणार? टॉसेस, TOSSES, कारण त्याचा शेवट कशाने झालेला आहे? एस ने. पण ते जर आय समोर असेल तर आय समोर मात्र ते टॉसच असेल, म्हणजे ते असं असेल I toss, we toss, you toss, you toss, he tosses, she tosses, it tosses and they toss. का तर किती शार्प नियम आहे बघा. तुम्हाला करेक्ट अचूक शिकायचंय की नाही? एक वाक्य पाठ करायचं, एक जण मराठीतून बोलणार, दुसरं जण त्याचं ट्रान्सलेशन करणार, अशी दोन चार वाक्य तुम्ही पाठ करणार, कसं इंग्रजी येणार तुम्हाला? तुम्हाला खोलात जाऊन अभ्यास करावा लागेल प्रामाणिकपणे, कारण एखादी गोष्ट जर आपल्याला अचूक माहित असेल तरच आपण आत्मविश्वासाने बोलू शकतो. दोन चार वाक्य तोंडपाठ करून ते शक्य नाही, it is next to impossible. आणि ते जरी वाकडा तिकडे काहीतरी पाठ करून बोलायचं त्याला काय अर्थ आहे? जाऊ दे, चला, it is not a subject. तर आपण साध्या वर्तमान काळ शिकतोय, साध्या वर्तमान काळाचं इंग्लिशचं स्ट्रक्चर शिकतोय आणि आपण आता डज ह्या शब्दाची उत्पत्ती कशी झाली ते सुद्धा पाहिलं की डज हा मूळ शब्द नसून मूळ शब्द डूच आहे, परंतु डू या क्रियापदाचा शेवट ओ ने होतो आणि ते सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये. पण तुम्ही कधीच आय समोर डज लिहू शकत नाही, कारण नियमानुसार तो फक्त तृतीय पुरुषी एकवचनी कर्त्यांसमोरच येणार. जसं इकडे बघा, हे कुठलं होतं समजा क्रियापदा शेवट तर एस नव्हतं, आता समजा पुश आहे, मी ढकलतो, अशा पद्धतीचं बघा, मी ढकलतो, दरवाजा ढकलतो समजा, ओके. तर मी ढकलतो म्हणजे मी ढकलण्याची क्रिया करतो, मी करतो, साधा वर्तमान काळ, simple present tense, I do, I do, we do, you do, you do, he does, she does, it does, they do. बघा इकडे काय आय ढकलण्यासाठी क्रियापद कुठले? पुश, PUSH, push. पण हेच जर मीच्या जागी जर तो असेल, तो ढकलतो, बघा तो ढकलतो असं जर असेल तर तो ढकलतो म्हणजे तो ढकलण्याची क्रिया करतो, तो करतो, तो करतो म्हणजे साधा साधा मी करतो, आम्ही करतो, तो करतो, तुम्ही करतो, तो करतो, साधा वर्तमान काळ म्हणजे simple present tense. Simple present tense मध्ये तो साठी कुठला शब्द आहे? ही. आणि ढकलण्यासाठी कुठला क्रियापद आहे? Push, PUSH, push. पण हे पुश न राहता काय होणार बघा, SSH. आता ह्या ही समोर ही हे जे हा जो करताय याच्या समोर जे क्रियापद झालं पुश, त्याचा शेवट कशाने झाला? SH. आता हे पुश न राहता काय होणार? पुशेस. कळतं? I push, we push, you push, you push, he pushes, she pushes, it pushes, they push, like this. कळतं? त्याच्यानंतर SSSCH. आता बघा मी लिहायला चला हरकत नाही, तुम्ही ते लिहून घ्या. You can pause the video, then you can read now, no problem. चला CH. आता बघा मी झेलतो, मी झेलतो, झेलण्यासाठी क्रियापद कुठला आहे? कशाला? STEP BY STEP जा. मी झेलतो म्हणजे मी झेलण्याची क्रिया करतो, मी करतो, साधा वर्तमान काळ, simple present tense, I do. I do याचा अर्थ काय? झेलणे, झेलणे जे क्रियापद आहे त्याचं मूळ रूप, त्याचं मुख्य पहिलं रूप काय? झेलण्यासाठी कुठलं क्रियापद आहे? To catch. मग ते येणार I catch, CATCH, catch. पण तो झेलतो की एखाद्या क्रिकेटपटूचं नाव घेतलं आणि तो झेलतो असं जर म्हणायचं असेल तर बघा तो झेलतो, तो झेलतो म्हणजे तो झेलण्याची क्रिया करतो, तो करतो, मी करतो, आम्ही करतो, तू करतो, तुम्ही करता, तो करतो, तो करतो. साधा वर्तमान काळ, साधा वर्तमान काळ, simple present tense, simple present tense. I do, we do, you do, you do, he does, he does म्हणजे याच्यामध्ये झेलतो. हे काय आलं? Catch, CATCH, catch. बघा SSSCH, he catch नाही येतं का? ही कॅचेस. लक्षात येतं? तुमच्यापैकी बहुतांश जणांचं हे जे कन्फ्युजन आहे ते मला वाटतं बऱ्याच विद्यार्थ्यांना, असं मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना ते कळतच नाही डज म्हणजे काय प्रकार येतो. तुमचं सगळं कन्फ्युजन जाणार आहे. Don't worry about anything. सगळं म्हणजे सगळं कन्फ्युजन जाणार आहे. म्हणजे I catches कधीच होऊ शकत नाही, पण ही कॅच पण होऊ शकत नाही. ही कॅचेस म्हणजे बघा, सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये ही, शी, इट ह्या तृतीय पुरुषी एकवचनी कर्त्यांसमोर येणाऱ्या क्रियापदाचा शेवट जर एस, म्हणजे आपण टॉस बघितलं तर काय होणार? टॉसेस. SH push तर काय होणार? पुशेस. CH catch, कॅचचं होणार कॅचेस. ओ तर इथे ऑलरेडीच आहे. उदाहरणार्थ गो असेल, मी जातो, मी जातो, CH झालं, त्याला कॅचेस झालं. बघा, समजून घ्या तुम्ही, खूप साधं आहे. मी जातो, मी जातो म्हणजे मी जाण्याची क्रिया करतो, मी करतो. साधा वर्तमान काळ, साधा वर्तमान काळ, simple present tense, simple present tense. I do, I do म्हणजे कर्त्यासमोर क्रियापदासमोर रूप I go. आता हेच तो जातो, तो जातो, तो जातो म्हणजे तो जाण्याची क्रिया करतो, तो करतो, मी करतो, आम्ही करतो, तू करतो, तुम्ही करता, तो करतो, तो करतो. साधा वर्तमान काळ इंग्लिशमध्ये simple present tense, simple present tense structure. I do, we do, you do, you do, he does. आपल्याला कोण पाहिजे? ही. He does म्हणजे ही जाण्यासाठी क्रियापद कुठले? गो. गो क्रियापदाचा शेवट कशाने झाला बघा, SSSCHOX, ओने झालेला आहे, गोज. म्हणजे जो विद्यार्थी ही गो टू स्कूल असं म्हणतो त्याचा इंग्रजीचा अभ्यास कच्चा आहे. कधीच असं होऊ शकत नाही की he go to school, he goes to school. कारण गो या क्रियापदाचा शेवट ओ ने झालेला आहे आणि ते साध्या वर्तमान काळामध्ये वापरताना त्याला आपल्याला ES लावावंच लागेल. नियम कसा आहे? सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये ही, शी, इट या तृतीय पुरुष एकवचनी कर्त्यासमोर येणाऱ्या क्रियापदाचा शेवट जर SSSCHOXZ ने होत असेल तर क्रियापदास ES प्रत्यय लागतो. कन्फर्म, तोंडपाठ असायला पाहिजे. 100% तुम्हाला इंग्रजी येणार, अचूक येणार. फक्त STEP BY STEP अभ्यास करायचा, गडबड गोंधळ करायचा नाही. ओव्हरनाईट, एका दिवसामध्ये, एका महिन्यामध्ये, 2 महिन्या वगैरे असं काही जगामध्ये घडत नसतं. अशा भूलथापांना बळी पडायचं नाही. प्रामाणिकपणे अभ्यास करायचा, सिस्टमॅटिकली अभ्यास करायचा, इंग्रजी मला येणार म्हणजे येणार, 100% येणार. चला आता पुढे जाऊया. SSSCHOX किंवा Z. आता बघा, टू बज म्हणजे गुणगुणणे. ऍक्च्युली ते गुणगुणणे माणसाबद्दल वापरणार ना. समजा ह्या फ्लाईज असतात किंवा फ्लाईज बज, म्हणजे माशा, गुणगुण म्हणा, फ्लाईज, बज. फ्लाईज मध्ये अनेक माशा. हे जर तुम्ही एक माशी वापराल, FLY fly, म्हणजे इट येणार ते, it buzzes, BUZZES असं होणार ते. आता आपल्याला स्वतःबद्दल म्हणू शकत नाही आपण. तर सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये ही, शी, इट या तृतीय पुरुष एक वचनी यांच्या समोर जे क्रियापद येईल, बघा किती शार्प नियम आहे, त्या क्रियापदाचा शेवट म्हणजे, अरे जर तुम्हाला क्रियापदच माहित नसेल तर तुम्हाला काय बोंबलायचं इंग्लिश येणार आहे? लक्षात ठेवा, तुम्हाला आतापर्यंत तुम्ही जो टाइमपास केला किंवा चुकीच्या पद्धतीने जो इंग्रजीचा अभ्यास केला ते बंद करून टाका. मी तुम्हाला अगदी मनापासून प्रामाणिकपणे सांगतोय, क्रियापदांच्या तीन रूपांचा अभ्यास सुरू करा. इंटरनेटवरून पुस्तक जिथून तुम्हाला शक्य होईल तिथून क्रियापदाचे तीन रूप अचूक, मूळ रूप, दुसरं रूप, तिसरं रूप, ते तुम्हाला माहीतच पाहिजे. ते जर तुम्हाला येत असेल तर तुम्हाला मी सांगतो या पद्धतीने 12 काळ शिकून झाल्यानंतर तुम्हाला बरंचसं इंग्लिश येत असेल. बघा तुम्ही साध्या वर्तमान काळातच तुम्ही खूप सारी वाक्य तयार करायला लागणार आहात. असो, तर नियम बघा किती शार्प आहे. सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये ही, शी, इट म्हणजे I, we, you, you, देला तो नियम लागू पडत नाही. ते तिथे जे क्रियापद असेल ते तसंच असेल. ही, शी, इट या तृतीय पुरुषी एकवचनी कर्त्यासमोर येणाऱ्या क्रियापदाचा शेवट जर S, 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 C, H, O, X किंवा झेड ने होत असेल तर क्रियापदाचा एस प्रत्यय लागतो, अन्यथा एस प्रत्यय लागतो. त्याचं एक एकाचं उदाहरण घेऊया इकडे आपण. उदाहरण म्हणजे फॉर एक्झाम्पल, त्याचे एक्झाम्पल आपण काय बघू शकतो बघा. उदाहरणार्थ टू टॉस आहे, त्याचं काय होणार? Tosses, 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 S S S C H ना, SH. To push, push हे क्रियापद असेल PUSH, तर त्याचं काय होणार? Pushes, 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 SSSCH. To catch, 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 त्याचं काय होणार? Catches, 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 SSSCH, S SH CHO. To go, goes, SSSCHOX, X. To mix, समजा मी भाज्या मिक्स करतो, I mix, मी करतो, I mix, we mix, you mix, पण माझी बहीण करते किंवा माझा भाऊ करतो. He mixes, she mixes, he mix येणार नाही, शी मिक्स येणार नाही, it mix येणार नाही, ते बाळ मिक्स करतं होणार नाही, मग ते काय होणार? मिक्सेस, MIX. किती शार्प नेम आहे बघा, मिक्सेस. इंग्रजी बोलता यावं, इंग्रजी व्यवस्थित यावं असं सर्वांना वाटतं, पण त्यासाठी मेहनत करण्याची तयारी कोणाचीच नाही. कसं येणार? आणि ह्या शॉर्टकट नाही येतं काय, एका महिन्यात शिका आणि 2 महिन्यात शिका, अजिबात ते भूलथापाला बळी नाही पडायचं अजिबात. सिस्टमॅटिकली अभ्यास करायचा. Toss, tosses, push, pushes, to दोनदा लिहिलं मी इकडे चुकून. To catch, catches, to go, goes, to mix, mixes, to buzz, buzzes.
अजून जसं पुढे जाऊ तसं तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीने कळले. असो, तर सिम्पल प्रेझेंट टेन्सचा हा जो नियम आहे, महत्वाचा नियम आहे. सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये ही, शी आणि इट या तृतीय पुरुष एकवचनी कर्त्यांसमोर येणाऱ्या क्रियापदाचा शेवट जर S, SH, CH, O, X किंवा झेड ने होत असेल तर त्या क्रियापदांना ES प्रत्यय लागतो, म्हणजे ती क्रियापद तशीच राहत नाही. हा इंग्रजी भाषेचा नियम आहे, तो आपण तयार केलेला नाही, तो त्याच पद्धतीने चालणार. आणि त्याच वेळेला तुमच्या आता हे पण लक्षात आलं की डज हा ऍक्च्युअल मध्ये मूळ शब्द नसून मूळ शब्द डूच आहे, परंतु सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये जेव्हा तो ही, शी, इट या तृतीय पुरुष एकवचनी कर्त्यांसमोर वापरला जातो तेव्हा त्या डूचा शेवट ओ ने झालेला असल्यामुळे त्याच्यासमोर ES लागून डू शब्दाचा डज शब्द झालेला आहे. आहे की नाही मजेशीर? असो, तर हा नियम व्यवस्थित पाठ करून ठेवा आणि हे व्यवस्थित समजून घ्या. आपल्याला वाक्य तयार करताना ह्याचा सगळ्यांचा खूप म्हणजे आधार घ्यावा लागणार आहे म्हणा, किंवा त्याची गरज लागणारच आहे आपल्याला. ओके, तर हा झाला सिम्पल प्रेझेंट टेन्स मधला तृतीय पुरुष एकवचनी कर्त्यांसमोर येणाऱ्या क्रियापदांबद्दलचा पहिला नियम. आता दुसरा नियम, तीनच नियम आहे. ते झाले की डायरेक्ट आपण बेदानादन वाक्य सुरू करायचं, दुसरं काय आपलं नंतर राहतच नाही. असो.